जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभरा. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ठाकला, सर्वावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव, जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. निरूपणाची झाली भुवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव, जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता जय देव चित्ता. जय देव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी बिचारा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंड हिरा, एका शंकर शोभे अंबानी झाळा. जय देव जय देव, जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाची अवचित हरवते उठले. असुरपणे शासन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव, जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुखकारी. कोटी देवी रामदासांतरी. जय देव जय देव, शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कर्पूरारार्तिक्यं कुर्यात. काका, कपूर लाव. संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा संतं हृदयारविन्दे भवं भवानी सीतं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रेण सरसाङ्गतेन प्रदिष्टवासा सरसाङ्गतेन नीलाञ्जनी ते जगदीश कुर्या.
हिंदुत्वाचं काम करणाऱ्या महिलांची आपल्याला नेहमीच उणीव भासत असते, पण नाशिक शहर तुम्ही आम्हाला एक चांगल्या भगिनी स्वरूपात भेटल्या आणि हिंदुत्वाचा झेंडा तुम्ही बुलंद करता, त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो. सनातनचं काम करणाऱ्या, हिंदू जनजागृती समितीचं काम करणाऱ्या अनेक भगिनी शास्त्रोक्त पद्धतीने हिंदुत्वाचं काम करतात. धर्म काय आहे, शास्त्र काय आहे, शास्त्राचा अभ्यास करून धर्माचं उच्चारण करतात, हे सनातनने शिकवलेलं आहे आणि संपूर्ण हिंदू समाजाने त्याचं अनुसरण करण्याची आवश्यकता आहे. पंचवीस सव्वीस वर्षांपूर्वी शशीधर जोशी क्षत्रिय काका आम्ही दंगलीमध्ये, भिवंडीला जी दंगल झाली होती त्या दंगलीत एका पोलिसाला जिवंतपणे जाळून टाकलं होतं. तो आमच्या खर्डे माझं गाव कळवण तालुक्यामध्ये त्यावेळेला होता, आता देवळा तालुका आहे, तर तो आमच्या गावचा होता. तर आम्ही सगळे शशीधर जोशी क्षत्रिय काका आणखीन एक दोन जण होतो, आम्ही सगळे नाशिकहून त्यांच्या घरी सांत्वनाला गेलो होतो. तुम्ही आल्यामुळे ती एक आठवण जागी झाली. अशा अनेक घटना आयुष्यात घडलेल्या आहेत की ज्या हिंदुत्वाशी संबंधित आहेत. आज तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट, आपल्या मंदिराचं भूमिपूजन दसऱ्याच्या दिवशी करायचं ठरवलंय गर्भगृहाचं. तर आपण सगळ्यांनी गर्भगृहाच्या त्या भूमिपूजनाला शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहायचंय. अशोका बिल्डकॉन मधले एक मोठे अधिकारी आहेत संजयजी लोंढे म्हणून, त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याचं ठरवलंय. त्यावेळेला सतीश नाना कुलकर्णी, देवयानीताई फरांदे, राहुल ढिकले, सीमा हिरे या सगळ्यांना बोलवण्याचा प्रयत्न करणार आहे आपण. तसेच अनेक जण हिंदुत्वाचं जे काम करतात त्या सगळ्यांना त्या दिवशी इथे बोलवणार आहोत आपण आणि सगळ्यांनी मिळून तो एक विडा आपण उचलायचा आहे. या मंदिरासाठी आपल्याला खूप मोठं काम उभं करायचं आहे. गर्भगृह, शंभर फुटी धर्मध्वजा, अन्नदान अशा पद्धतीने या मंदिरात काम सुरू करायचं आहे. त्याच्यासाठी धनाची आवश्यकता आहे. आपण सगळ्यांनी आपल्याला जास्तीत जास्त यथाशक्ती दान द्यावं असं दर गुरुवारी मी आवाहन करत असतो. तर सगळ्यांनी त्या बाबतीतही विचार करावा आणि जास्तीत जास्त दान या मंदिरासाठी आपण केलं पाहिजे. मी रागेश्री ताईंना विनंती करतो की तुम्ही पण.
सर्व माझ्या धर्म बांधवांना आणि माझ्या माता भगिनींना माझा नमस्कार. माझं नाव कुमारी रागेश्री देशपांडे. मी मूळ नांदेड येथील आहे आणि मागील सतरा वर्षांपासून पूर्ण वेळ धर्मप्रसाराची सेवा करत आहे आणि सध्या नाशिकमध्ये या सेवेसाठी आहे. ते आपण खरं सगळेजण खूप भाग्यवान आहोत का? कारण भगवंतानी <clears throat> आपल्याला या पवित्र भारत भूमीमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये जन्म दिलेला आहे. ते आपल्याला सगळ्यांच्या मनामध्ये धर्माविषयी, आपल्या राष्ट्राविषयी अभिमान आहेच, पण तो अभिमान का असला पाहिजे हे आपण आपल्या अंतर्मनाला पुन्हा पुन्हा बिंबवलं पाहिजे. आपण जर बघितलं की सनातन वैदिक हिंदू धर्म हा आपला धर्म आहे. सनातन या शब्दाचा जर अर्थ आपण बघितला तर काय आहे? तर सनातन म्हणजे काय? सनातन म्हणजे जे नित्य नूतन आहे, जे कधीही नाश पावत नाही असा तो सनातन. या आपला जो धर्म आहे हा नेहमी नित्य नूतन आहे आणि तो कधीही नष्ट होणार नाही. आजपर्यंत आपल्या धर्मावर, आपल्या राष्ट्रावर आक्रमण करण्याचा आणि धर्म नष्ट करण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, पण सनातन धर्म कधी नष्ट झाला नाही आणि तो कधी होणारही नाही. आपली ही जी भारतभूमी आहे ही देवभूमी आहे, ही पुण्यभूमी आहे. का? तर त्याचं उत्तर तुमच्याचकडे आहे. बघा, या जगामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत, सगळ्यांना माहिती आहे ना? ही साडेतीन शक्तिपीठ कुठे आहेत? अमेरिकेत, ऑस्ट्रेलियात, पाकिस्तानात कुठे आहेत मग? भारतात आहेत. या जगामध्ये जगातल्या सगळ्यात पवित्र नद्या आहेत, सप्त नद्या, या कुठे उगम पावतात? भारतात उगम पावतात. या जगामध्ये बारा ज्योतिर्लिंग कुठे आहेत? भारतामध्ये आहेत. या जगामध्ये जो कुंभमेळा भरतो, जे जेव्हा समुद्र मंथन झालं आणि त्या अमृत कलशातले काही थेंब पृथ्वीवर पडले, ते पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडले तर त्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. तर चार ठिकाणी हा कुंभमेळा जगामध्ये भरतो. तो कुठे भरतो? हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि त्र्यंबकेश्वर. उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज आणि नाशिक.
प्रयागराज.
तर हे चार ठिकाण हे सुद्धा कुठे आहेत? हे भारतातच आहेत. आणि जे देवाधिकांचे अवतार झाले ते सगळे कुठे झाले? प्रभू श्रीराम असेल, भगवान परशुराम असेल, भगवान श्रीकृष्ण आहे, हे सगळे अवतार कुठे झाले? तर भारतातच झाले.